विठ्ठल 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 बोलूया बोलूया, हरिनाम गाऊया, विठू नाम घेऊया. हरिनाम गाऊया, विठू नाम घेऊया. विठ्ठल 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 बोलूया बोलूया, हरिनाम गाऊया, विठू नाम घेऊया. हरिनाम गाऊया, विठू नाम घेऊया. पांडुरंगाच्या भेटीसाठी चला जाऊ की भीमेच्या काठी. पांडुरंगाच्या भेटीसाठी चला जाऊ की भीमेच्या काठी. योग एकादशीचा आला, भक्त निघाले पंढरपुराला. योग एकादशीचा आला, भक्त निघाले पंढरपुराला. विठ्ठल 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 बोलूया बोलूया, हरिनाम गाऊया, विठू नाम घेऊया. हरिनाम गाऊया, विठू नाम घेऊया. ही वारकऱ्यांची वारी बघा निघाली देवाच्या दारी. ही वारकऱ्यांची वारी बघा निघाली देवाच्या दारी. व्याप सोडून संसाराचा मार्ग धरिला कल्याणाचा. व्याप सोडून संसाराचा मार्ग धरिला कल्याणाचा. विठ्ठल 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 बोलूया बोलूया, हरिनाम गाऊया, विठू नाम घेऊया. हरिनाम गाऊया, विठू नाम घेऊया. टाळ घेऊन आपुल्या हाती, सारे वैष्णव अभंग गाती. टाळ घेऊन आपुल्या हाती, सारे वैष्णव अभंग गाती. हरिनामाचा धरुनिया ठेका, वारकऱ्याला मिळाला मोका. हरिनामाचा धरुनिया ठेका, वारकऱ्याला मिळाला मोका. विठ्ठल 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 बोलूया बोलूया, विठ्ठल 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 बोलूया बोलूया, हरिनाम गाऊया, विठू नाम घेऊया. हरिनाम गाऊया, विठू नाम घेऊया. सकाळी उठून मी उघडते दार, उगवला नारायण दारी तुळस हिरवीगार. उगवला नारायण दारी तुळस हिरवीगार. सकाळी उठून मी उघडते दार, सकाळी उठून मी उघडते दार. उगवला नारायण दारी तुळस हिरवीगार. सकाळी उठून मी तुळशीचा ओटा सारवीण, सकाळी उठून मी तुळशीचा ओटा सारवीण. पोथी वाचायला आले हरी द्वारकावरून, पोथी वाचायला आले हरी द्वारकावरून. सकाळी उठून उघडते दार, उगवला नारायण दारी तुळस हिरवीगार. उगवला नारायण दारी तुळस हिरवीगार. सकाळी उठून मी सडा टाकते दाट, सकाळी उठून मी सडा टाकते दाट. तुळशीच्या मोहर केला रांगोळीचा थाट, तुळशीच्या मोहर केला रांगोळीचा थाट. सकाळी उठून मी उघडते दार, सकाळी उठून मी उघडते दार. उगवला नारायण दारी तुळस हिरवीगार. उगवला नारायण दारी तुळस हिरवीगार. सकाळी उठून मी केली पूजा पाठ, सकाळी उठून मी केली पूजा पाठ. हाती तांब्याचा गडवा धार सोडते वृंदावनात, हाती तांब्याचा गडवा धार सोडते वृंदावनात. सकाळी उठून मी उघडते दार, उगवला नारायण दारी तुळस हिरवीगार. उगवला नारायण दारी तुळस हिरवीगार. विठ्ठला तुळशी हार घालते तुला ना आठवण येते मला. विठ्ठला तुळशी हार घालते तुला ना आठवण येते मला. सासरा माझा दिसतो कसा, सासरा माझा दिसतो कसा, विठेवरी उभा पांडुरंग जसा, विठेवरी उभा पांडुरंग जसा. विठ्ठला तुळशी हार घालतो तुला ना आठवण येते मला. विठ्ठला तुळशी हार घालते तुला ना आठवण येते मला. सासू माझी दिसते कशी, सासू माझी दिसते कशी, रुक्मिणी जशी विठ्ठला पासी, रुक्मिणी जशी विठ्ठला पासी. विठ्ठला तुळशी हार घालते तुला ना आठवण येते मला. विठ्ठला तुळशी हार घालते तुला ना आठवण येते मला. धीर माझा दिसतो कसा, धीर माझा दिसतो कसा, हातात पोथी नामदेव जसा, हातात पोथी नामदेव जसा. विठ्ठला तुळशी हार घालते तुला ना आठवण येते मला. विठ्ठला तुळशी हार घालते तुला ना आठवण येते मला. नणंद माझी दिसते कशी, नणंद माझी दिसते कशी, हातात वीणा मीराबाई जशी, हातात वीणा मीराबाई जशी. विठ्ठला तुळशी हार घालते तुला ना आठवण येते मला. विठ्ठला तुळशी हार घालते तुला ना आठवण येते मला. पती माझे दिसतात कसे, पती माझे दिसतात कसे, हातात टाळ वारकरी जसे, हातात टाळ वारकरी जसे. विठ्ठला तुळशी हार घालते तुला ना आठवण येते मला. विठ्ठला तुळशी हार घालते तुला ना आठवण येते मला. नातू माझा दिसतो कसा, नातू माझा दिसतो कसा, अंगणात खेळतो श्रीकृष्ण जसा, अंगणात खेळतो श्रीकृष्ण जसा. विठ्ठला तुळशी हार घालते तुला ना आठवण येते मला. विठ्ठला तुळशी हार घालते तुला ना आठवण येते मला. विठ्ठला, तुळशी हार घालते तुला ना आठवण येते मला. सावळी मूर्ती तुझी सुंदर नाम, पांडुरंगा तुझे किती करू ध्यान, पांडुरंगा तुझे किती करू ध्यान. सावळी मूर्ती तुझी सुंदर नाम, पांडुरंगा तुझे किती करू ध्यान, पांडुरंगा तुझे किती करू ध्यान. भर जरी पीतांबर चंदनाचा टिळा, गळ्यात शोभे तुळशीच्या माळा. भर जरी पीतांबर चंदनाचा टिळा, गळ्यात शोभे तुळशीच्या माळा. देवाचा देव तू देव महान, देवाचा तू देव महान, पांडुरंगा तुझे किती करू ध्यान, पांडुरंगा तुझे किती करू ध्यान. सावळी मूर्ती तुझी सुंदर नाम, पांडुरंगा तुझे किती करू ध्यान, पांडुरंगा तुझे किती करू ध्यान. करकटेवरी युगे अठ्ठावीस उभा, पांडुरंगा प्रमाण देव नाही दुजा. करकटेवरी युगे अठ्ठावीस उभा, पांडुरंगा प्रमाण देव नाही दुजा. सावळी मूर्ती तुझी ठसली मनात, सावळी मूर्ती तुझी ठसली मनात, पांडुरंगा तुझे किती करू ध्यान, पांडुरंगा तुझे किती करू ध्यान. सावळी मूर्ती तुझी सुंदर नाम, पांडुरंगा तुझे किती करू ध्यान, पांडुरंगा तुझे किती करू ध्यान. विठू तुझी सेवा सतत घडू दे, भवतापाला विसर पडू दे. विठू तुझी सेवा सतत घडू दे, भवतापाचा विसर पडू दे. देवा तुझ्या भजनात लागो माझे ध्यान, देवा तुझ्या भजनात लागो माझे ध्यान. पांडुरंगा तुझे किती करू ध्यान, पांडुरंगा तुझे किती करू ध्यान. सावळी मूर्ती तुझी सुंदर नाम, सावळी मूर्ती तुझी सुंदर नाम. पांडुरंगा तुझे किती करू ध्यान, पांडुरंगा तुझे किती करू ध्यान, पांडुरंगा तुझे किती करू ध्यान. माऊली माऊली धन्य ते आळंदी गाव, खरं सांगा ना ज्ञानोबा तुमच्या भक्तीचा भाव. खरं सांगा ना ज्ञानोबा तुमच्या भक्तीचा भाव. माऊली माऊली धन्य ते आळंदी गाव, खरं सांगा ना ज्ञानोबा तुमच्या भक्तीचा भाव. खरं सांगा ना ज्ञानोबा तुमच्या भक्तीचा भाव. आषाढी कार्तिकी एकादशीला पंढरपुरात, आषाढी कार्तिकी एकादशीला पंढरपुरात, पंढरपुरात उभी रुक्मिणा दारात, पंढरपुरात उभी रुक्मिणा दारात. माऊली माऊली धन्य ते आळंदी गाव, माऊली माऊली धन्य ते आळंदी गाव. खरं सांगा ना ज्ञानोबा तुमच्या भक्तीचा भाव, खरं सांगा ना ज्ञानोबा तुमच्या भक्तीचा भाव. लागली समाधी डोळे घेतले लावून, डोळे घेतले लावून. लागली समाधी डोळे घेतले लावून, डोळे घेतले लावून. रडतो निवृत्ती दादा तुमचे वैराग्य पाहून. रडतो निवृत्ती दादा तुमचे वैराग्य पाहून. माऊली माऊली धन्य ते आळंदी गाव. खरं सांगा ना ज्ञानोबा तुमच्या भक्तीचा भाव. खरं सांगा ना ज्ञानोबा तुमच्या भक्तीचा भाव. सोपान मुक्ताई उभी इंद्रायणी काठी. सोपान मुक्ताई उभी इंद्रायणी काठी, उभी इंद्रायणी काठी. सांगा ना ज्ञाना दादा कधी होतील आपल्या भेटी. सांगा ना ज्ञाना दादा कधी होतील आपल्या भेटी. माऊली माऊली धन्य ते आळंदी गाव. माऊली माऊली धन्य ते आळंदी गाव. खरं सांगा ना ज्ञानोबा तुमच्या भक्तीचा भाव. खरं सांगा ना ज्ञानोबा तुमच्या भक्तीचा भाव. वाघावर बैसून चांग देव आले भेटी. वाघावर बैसून चांग देव आले भेटी. एवढा अपराध ज्ञान देवा घाला पोटी. एवढा अपराध ज्ञान देवा घाला पोटी. माऊली माऊली धन्य ते आळंदी गाव. माऊली माऊली धन्य ते आळंदी गाव. खरं सांगा ना ज्ञानोबा तुमच्या भक्तीचा भाव. खरं सांगा ना ज्ञानोबा तुमच्या भक्तीचा भाव. खरं सांगा ना ज्ञानोबा तुमच्या भक्तीचा भाव.
बाई ग तुझा कृष्ण कान्हा बाळताना गोकुळात घाली धिंगाणा, गोकुळात घाली धिंगाणा. कोणी म्हणे गाई चारतो, कोणी म्हणे वासरे सोडितो, कोणी म्हणे गाई चारतो, कोणी म्हणे वासरे सोडितो. बाई ग तुझा कृष्ण कान्हा बाळताना गोकुळात घाली धिंगाणा. बाई ग तुझा कृष्ण कान्हा बाळताना गोकुळात घाली धिंगाणा. कोणी म्हणे वासुदेवाचा, कोणी म्हणे नंदराजाचा, कोणी म्हणे वासुदेवाचा, कोणी म्हणे नंदराजाचा. बाई ग तुझा कृष्ण कान्हा बाळताना गोकुळात घाली धिंगाणा, गोकुळात घाली धिंगाणा. कोणी म्हणे गोपिकेचा, कोणी म्हणे राधिकेचा, कोणी म्हणे गोपिकेचा, कोणी म्हणे राधिकेचा. बाई ग तुझा कृष्ण कान्हा बाळताना गोकुळात घाली धिंगाणा, गोकुळात घाली धिंगाणा. कोणी म्हणे शिंके तोडतो, कोणी म्हणे मडकी फोडतो, कोणी म्हणे शिंके तोडतो, कोणी म्हणे मडके फोडतो. बाई ग तुझा कृष्ण कान्हा बाळताना गोकुळात घाली धिंगाणा, गोकुळात घाली धिंगाणा. म्हणे हा सारंग पाणी याची लीला त्रिभुवनी, म्हणे हा सारंग पाणी याची लीला त्रिभुवनी. बाई ग तुझा कृष्ण कान्हा बाळताना गोकुळात घाली धिंगाणा. बाई ग तुझा कृष्ण कान्हा बाळताना गोकुळात घाली धिंगाणा, गोकुळात घाली धिंगाणा.